कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी गौण खनिजांचे म्हणजे चिरे, काळा दगड, डबर, माती, वाळू आदींचे उत्खनन करून महसूल विभागाची रॉयल्टी थकवणाऱ्यांना महसूल विभागानं दणका दिलाय. जिल्ह्यातील एक्क्याण्णव जणांनी जिल्हा प्रशासनाची अठ्ठावीस कोटी चार लाख सत्तर हजार दोनशे एकतीस रुपये एवढी रॉयल्टी थकवली आहे. संबंधितांनी एकतीस मार्चपर्यंत दंडासह ही थकीत रॉयल्टी भरावी अशा नोटिसा तहसीलदारांमार्फत बजावण्यात आल्या आहेत. गौण खनिज उत्खननानंतरही गेली अनेक वर्षे दोन वर्षे ही थकबाकी आहे. महसूल मंत्र्यांनी महसूल विभागाला थकीत रॉयल्टी तात्काळ महसूल वसूल करण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार जिल्हा प्रशासनाने थकबाकीदारांची यादी तयार केली आहे. गुहागर तालुका वगळता सर्व तालुक्यांमध्ये गौण खनिज उत्खननाची थकबाकी आहे. खनिकर्म विभागाकडून उत्खननाचा परवाना अनेकांनी मिळवलाय, काहींनी अतिरिक्त उत्खनन केले आहे, त्यांना तहसीलदारांनी दंड केलाय. या दंडाविरुद्ध प्रांतांकडे केलेले अपील, अपिलानंतरही दंड कायम राहिलेला अशी ही प्रकरणे आहेत. जिल्ह्यात अशा प्रकारे एक्क्याण्णव जणांनी रॉयल्टी थकवल्याची यादी महसूल विभागानं तयार केली आहे. त्या त्या तहसीलदारांनी त्याची माहिती घेऊन संबंधितांना नोटिसा बजावल्यात. मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत दंडासहित ही रक्कम भरावी असे नोटीसमध्ये सांगण्यात आले. चिपळूण, खेड, दापोली, राजापूरमध्ये गौण खनिज उत्खननाचे सर्वात जास्त प्रकार आहेत. त्यामुळे या भागात सर्वाधिक रॉयल्टी थकीत आहे. उत्खनन करणाऱ्या जिल्ह्यातील एक्क्याण्णव जणांकडून अठ्ठावीस कोटी चार लाख सत्तर हजार दोनशे एकतीस रुपये रॉयल्टी थकीत आहे. त्यांना एकतीस मार्चपर्यंत रॉयल्टी भरण्याबाबत नोटिसा पाठवण्यात आल्याबाबतचा दुजोरा जिल्हा खनिकर्म विभागानं दिला आहे.